एखाद्या समाजाच्या बैठकी विरोधात खुलेआम विरोध करणे हे केवळ राजकीय अज्ञान नव्हे तर सामाजिक तिरस्काराचे लक्षण आहे आपण जनतेचे प्रतिनिधी असून समाजामध्ये फूट पाडण्याचे काम करणे हे कोणत्याही जबाबदार नेत्याला शोभणारे नाही माजी मंत्री विजयकुमार देशमुख यांनी केलेले समाजावरील वक्तव्य आता लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण करणारे ठरले आहे समाजातील संघटनांच्या बैठका या सामाजिक शैक्षणिक आणि विकासाविषयक चर्चांसाठी असतात अशा कार्यक्रमांचा विरोध करणे म्हणजे समाजाच्या उभारणीवर आघात करणे होय राजकारण हे मतभेदांवर चालते पण ते समाजाच्या विघटनावर आधारित असू नये नेता कितीही मोठा असो तो जर समाजामध्ये विष पेरून आपले राजकीय वर्चस्व टिकू पाहत असेल तर तो लोकशाहीशी विश्वासघात करत आहे प्रभाग अकरा येथे दोन दिवसापूर्वी येणाऱ्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इच्छुक कार्यकर्त्यांच्या बैठकीत सोलापूर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत होते त्यात त्यांनी समाजाच्या बैठकांना विरोध करणाऱ्या भाजपा अध्यक्षांचे वागणे चुकीचे आहे समाजासाठी दहा बैठका घेऊ असे म्हणत परखड टीका मालकांनी केली या विधानामुळे पक्षातील अंतर्गत दुसफूस चवाट्यावर येत आहे या प्रभागात आपलीच मोठी ताकद आहे आपलाच माणूस निवडून येऊ हो शकतो पक्षाने तिकीट नाही दिल्यास आपण ही विचार करू असे म्हणत या कार्यक्रमाच्या दरम्यान कोणीतरी बैठक कशाला घेत आहात अशी विचारणा केली यावर मालक म्हणाले की समाजासाठी आम्ही एकत्र हो। येत आहोत भाजपा येऊन कोणी धमकावण्याचा प्रयत्न केला तर सहन करू नका त्याच्या कमरेत लाद घाला असा मौलिक सल्लाही मालक द्यायला विसरले नाही देशमुख यांनी पाच टर्म मध्ये निवडणूक लढवून मोठ्या मताधिक्याने विरोधकांना पराभूत केले आणि पाच वेळा आमदार झाले मग या विजयात फक्त एका विशिष्ट समाजाचाच पाठिंबा होता का किंवा इतर समाजाने मालकांना काय दिले नाही का मग इतर समाजाबद्दल मालकांना इतका रोष का आपल्या समाजाच्या सर्वांनाच अभिमान असावा आपल्या समाजाचा सर्वांनाच अभिमान असावा पण इतर समाजाचा द्वेष किंवा सवतीच्या लेखाप्रमाणे दुसऱ्यांना वागणूक देणे हे मालकांना व त्यांच्या कट्टर समर्थकांना पटते का सोलापूरकरांसाठी मालक असलेल्या या मालकांना याची जाणीव नाही का एवढेच इथे सांगायचे देशमुख यांनी केलेले विधान हे पक्षीय शिस्तीच्या विरुद्ध असून त्यांच्या नेतृत्वातला जबाबदारपणा डळमळीत दिसतोय समाज विरोधक नेते म्हणून काही क्षणाचे लक्ष वेधून घेता येईल पण समाजाचा विश्वास गमावल्यावर राजकीय पायाभरणी कायमची कोसळते विचारपूर्वक बोलणे आणि सर्व समाजांचा सन्मान राखणे हीच खरी राजकीय प्रकल्पता आहे राजकारणात दादागिरी बोलघेवणेपणा आणि अन्य समाजावर टीका ही संस्कृती वाढू नये यासाठी पक्ष श्रेष्ठींनी ठोस कारवाई करणे गरजेचे आहे समाजांना भिडवणे नव्हे तर जोडणे हेच खरे नेतृत्व असते म्हणूनच अशा प्रकारच्या वक्तव्यांना आता समाज आणि पक्ष दोघांनीही स्पष्टपणे नकार द्यावा लेखन संपादक संजय गोलक लोकप्रहार न्यूज सोलापूर आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपला समाज एकत्रित राहायला पाहिजे ही सगळ्यात पहिल्यांदा महत्वाची गोष्ट आहे गेल्या वेळाला बी आम्ही दोन तिकीट लिंगायत समाजाचे दिलं होतं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अकरामध्ये त्यावेळी आपण थोडं बहुत मताने कमी पडलं कुठेतरी कमी पडलं आणि आपले दोन्ही लिंगायत समाजाचे शीत आपले पराभूत झाले हो आपले बिराजार बसलेले त्यांना आणि परम शेट्टींच्या घरच्यांना या दोघांनी दिलं पण आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्या गोष्टी आपण या सगळ्या तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये अनेक वर्षापासून काम करता तिथं अनेक कार्यक्रम घेतलं पक्षाला उभं केलं पक्षाचं पक्षा सभासद नोंदणी केलं लोकांचं आमदारची ज्या खासदारची ज्यावेळी मतदान करून घेतलं पण आपण सगळ्यांनी हे सगळं करत असताना आपली ही ताकद आपण स्वतः आपण ताकद दाखवावं ही तुम्हाला सगळ्याला विनंती करतो ज्या आज इथे उपस्थित आहात तुम्ही आणि या उपस्थितीमध्ये आपल्याला मी सांगू इच्छितो की ज्या प्रमाण आपली ताकद लिंगाय समाजाची जवळपास येत त्या प्रभागामध्ये आठ ते दहा हजार लोक लिंगाय समाज आहेत त्या आठ ते दहा हजार लोकांनी एकत्रित आलं तर माण समोरचा माणूस दुसरा कोणी निवडून येऊ शकत नाही केवळ फक्त आपला समाजातच माणूस निवडून येतो पण ही समाज ही जर आपल्याला सगळं करायचं असेल तर आपला समाज एकत्र येण्याची गरज आहे आणि आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो की समाज एकत्र यावं तुम्ही सगळ्यांनी ताकद वाढावं आपल्या समाजातला कोण माणूस काम करतो त्याच्या पाठीमागं ताकद लावून आपण पक्षामध्ये तिकीट द्या नाही दिलं तर आपण पुढचा विचार करू जोपर्यंत तिकीट मागणं आपलं काम आहे आपण तिकीट मागायचं आणि सगळ्यांनी समाजाने तिकडे एक जण मागितला तिकडे एक जण मागितला किंवा इकडं कुणीतरी मगाशी सांगत होते की बैठक कशासाठी घ्यायला आलो कशा काय संबंध आहे बैठक घ्यायचं अरे समाजाचे आम्ही सगळे एकत्र येणार समाजाचं बैठक लावणार याचा कुणाचं काय आक्षेप असायचं काय गरज नाही आहे जर करता दमदाटी करत असेल किंवा दादागिरी कि करत असेल मी तुम्हाला सांगतो की त्याच्या कमरेत लात घाला त्याच्या हायगाय करू नका कोणीतरी यायचं कुठल्या तर पक्षातनं इकडं तिकडून चमचेगिरी करत इकडं तिकडं फिरत यायचं आणि इथं येऊन जर करता या पक्षामध्ये येऊन दादागिरी करत असेल तर आपण कोणी सहन करू नये आपण शेवटी आपण सगळे वीर शेव लिंगायत आहोत आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो आपण एक प्रकारचं एकत्र येणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि आजच्या या निवडणुकीमध्ये आपण या येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक अकरामध्ये आपली ताकद दाखवल्याशिवाय आपण राहायचं नाही आहे आपल्याला माहित आहे की आपण आज मी एकटा आलो उद्या आपल्याला गरज पडली तर पूर्ण समाजच घेऊन मी तुमच्या प्रभागामध्ये येईल आणि तुमच्या पाठीमागं ताकद येईल आज आपल्या सगळ्यांना मी सांगू येतो मी खरंच शिरसेल्यांचा मी आभार मानतो की आपण समाजाला एकत्र करण्याचं निदान प्रयत्न तर सुरू केला आणि हे प्रयत्न आपण जोपर्यंत निवडणुका जोपर्यंत लागत आहेत किंवा जोपर्यंत निवडणुकीला निकाल लागणार आहे तोपर्यंत आपण हे प्रयत्न थांबू नये सातत्यानं प्रत्येक समाजातला प्रत्येक माणसाला जोडत जावा आणि सगळ्यांना एकत्रित करा आणि तेच आपल्या शेवटी आपल्याला समाजाची उन्नती करायची असेल किंवा समाजाचा विकास करायचा असेल तर आपला एक लोकप्रतिनिधी आपल्या या महानगरपालिकेमध्ये राहायला पाहिजे आपल्या भागातल्या लोकांचं जे काही कामं असतील सर्वसामान्य माणसाचं किंवा का, ज्या काही अडीअडचणी असतील ते सोडविण्यासाठी आपला लोकप्रतिनिधी या महानगरपालिकेमध्ये असायला पाहिजे आपण प्रत्येक वेळी दुसऱ्याला निवडून देतो आणि दुसऱ्याकडे हातात हा आपण बघत बसतो आणि त्याच्या पाठीमागे लागतो काम करून दे आता आपला हक्काचा माणूस निवडून यायला पाहिजे आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो आणि त्यामुळे आपण आपले आपल्या त्यामुळं एकत्रित केलं मला असं वाटतं की आज कमी संख्येने तुम्ही इथे उपस्थित असतात पण ही संख्या वाढायला पाहिजे प्रत्येकाशी चर्चा व्हायला पाहिजे प्रत्येकाच्या समाजातल्या प्रत्येक माणसाला जागरूक व्हायला पाहिजे आणि ही जागरूकता ही समाजाच्या उन्नतीसाठी प्रगतीसाठी आपल्यासाठी ही गरजेचं आहे आज आपल्या आपण बघतो सगळे समाज एकत्र येतात त्यांच्या त्यांच्या माणसाचं त्यांनी शिफारस करतात त्यांना निवडून आणायचा प्रयत्न करतात का आपण काय चूक केलं कोणीतरी आपल्या महाराजांनी म्हणलं मगाशी म्हणले की तुम्हाला पदाधिकारी भारतीय जनता पक्षांना पदाधिकाऱ्यावर कमी करतो तुम्ही इथं बैठक कशाला घ्यायला आला भारतीय जनता पक्षाचं अध्यक्षांचं असं वागणं असेल तर चुकीच आहे आणि असं काही जर वाटत असेल कुणी आपल्या समाजाची बैठक घेऊ नये समाजाचा विकासासंदर्भात चर्चा करू नये हे चुकीचं आहे आणि त्या मी स्वतः मी सांगू इच्छितो की सम, मी वीर शेव का, का, समाजाचा काय समाजाचा आहे वीर शेवराच्या उन्नतीसाठी वीर शेवराच्या प्रगतीसाठी मी त्यांच्या बरोबर राहणार आणि असे एक काय दहा बैठका घेईन आणि त्या आपल्या समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न करीन समाजाचा विकास करणं म्हणजे या राष्ट्राचा विकास आहे समाजाचा जोपर्यंत आपले लहान सहान समाज विकास होऊ शकत नाही या देशाचा विकास होऊ शकत नाही आपल्या सगळ्याला विकास करायचा असेल तर आपण सगळे एकत्र यावं आणि तुमच्या पाठीमागा तात्तीनं आम्ही सगळे वीर बांधव तुमच्या मागे आहेत आणि त्यावेळी त्यांना तुम्हाला कुणाचा त्रास होईल आम्ही सांगू इच्छितो की तुम्हाला तुमचा त्रास झाला तर आम्ही तुमच्या बरोबर राहू आणि एवढंच नाही तर मी त्यावेळी आम्ही कुठल्या पक्षाच्या दुसऱ्या कुठल्या पक्षाचं विसरून जाऊ सगळ्या पक्ष मिळून आम्ही तुमच्या पाठीमागा ताकदीन उभं राहू एवढंच सांगतो इथं बोलिलं माझा मान सन्मान केलं याबद्दल आपल्या समाजाचं आपल्या सगळ्यांचं शिर्षेला वेळ यांच्या यांच्या सगळ्या बेत मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द पितो जय हिंद जय महाराष्ट्र